नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोथिंबीर वडी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यात पाच ते सहा मिरच्या, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, दोन चमचे जिरे याला चांगली पेस्ट करून घेऊ. एका भांड्यात बारीक केलेली कोथिंबीर घेतलेली आहे, त्यामध्ये डाळीचे पीठ घालून घेऊ. बारीक केलेले लसूण आलं पेस्ट टाकून घेऊ. एक चमचा हळद टाकून घेऊ. अर्धा चमचा सोडा टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकू. लाल तिखट टाकून घेऊ. याला चांगले मिक्स करून घेऊ. असेच आपल्याला पीठ एकजीव करायचे आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकत घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला घट्ट मळायचे आहे, लूज मळायचे नाही. अर्धी वाटी तीळ टाकून घेऊ. याला चांगले मिक्स करून मळून घेऊ. आता आपले कणिक मळून तयार आहे. आता एका ताटाला तेल लावून घेऊ. यामध्ये पीठ थोडे थोडे घेऊन अशा प्रकारे थापून घ्यायचे आहे. पीठ सेट करायचे आहे. एकदम पातळ किंवा एकदम जाड करायचे नाही, मध्यम थर द्यायचा आहे. आता आपले पीठ वडीचे पीठ तयार आहे. यावरती थोडे तीळ टाकून घेऊ. हाताने थोडे दाबून घेऊ, म्हणजे तीळ चांगले चिटकून राहतात. आता कढईमध्ये एक तांब्या पाणी टाकून घेऊ. यावरती ताट ठेवू. वरती टोपण लावून पंधरा मिनिटे वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता आपली वडी तयार आहे. याला एका भांड्यात काढून घेऊ, पलटी करून घेऊ. आता याला सरळ करून घेऊ. याच्या हव्या त्या आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने वडी कापून घेऊ.
एकसारख्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. बघा आपली वडी किती छान झालेली आहे, मऊ लुसलुसीत. आता ह्या तेलामध्ये तळून घेऊ. ह्या वड्या मध्यम आचेवर तळून घ्यायच्या आहेत. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर वड्या करपू शकतात. मध्यम गॅसवर तळून घेऊ. मध्यम गॅसवर तळल्यामुळे आपली वडी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. बघा आपली वडी किती छान झाली आहे.
मस्त.
आपली कोथिंबीर वडी तयार आहे.